सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ आम्ही रानात, मी आलतो रानात, दीपा आलती फोन घेऊन, फोन आलता एक म्हणून, आणि विराज पण आला रानात. सकाळ सकाळ आम्ही साडेसात वाजताच आम्ही आंघोळ केली. दीपाचं उरकायचं, दीपा दुकान आणि घरचं बघत आहे तोपर्यंत. तर काय झालं, ह्या बांधाला सगळं गवत झालं, थोडं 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 गावात तुम्ही काढीत होतो, म्हणजे काँग्रेस. या साईडला बघा ना किती काँग्रेस झालाय, म्हणलं काढून घ्यावा, आता रानात ही मग काय होतं बी पडतं नंतर.
काँग्रेस. हा
आणि ही लेबल झाली, आता नांगरायचं आणि मग आपलं काकरी बिकरी घातली की मोकळी होईल जरा, माती चिपली होती लेवल करताना. असं थोडं होतं नियोजन, म्हणलं दीपाली म्हणीन तसं, पण चिपलेलं लय जेसीबीनी त्याच्यामुळं. तर तू काय कर, घरी जा, घरचं तुझं उरक, आंघोळ वगैरे कर, आवर, म्हणजे मग आपण विराजला बालवडी शाळेत सोडतो, तो लांब आहे ना.
हा
हा, तर मग आपण काढायला जाऊन येऊ, नाही तर मागं लागेल आपल्या.
हा
टपकून आवरून घे, मी तोवर एवढा काँग्रेस काढून मेथी कशी आली बघून येतो मी.
बरे. हा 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 बरं, मी आले, उरकते मी माझं.
हा चालतंय. विराज कुठे? हा हा विराज लांब गेला, त्याच्यामुळे तसं बोलावं लागतंय. अं, ती तर ती शिळी शिळी कोणाची ती पाठीमागं आहे का ती झाड खाती?
काय काय?
बरं खाऊन दे, जाऊन दे. ऐ तो पोरग माती आणून बाहेर फेकतं, इतका तर शेण आहे आमचा. आपण एकाच माती आणली दादा. ए बाळा विराज, एकाच आणली बाहेर फेकायला नाही आणली, एकाच आणली पैसे देऊन माती रानाच्या बाहेर टाकून देतो इकडं मोकार. असे आपले <laughs> लयच अवघड आहे. तिकडंच फेक, तिकडंच रानात फेक. आ जा आंघोळीला विराज, तू आंघोळीला जा, जा आंघोळीला. बालवडीत जायचंय, बालवडीत जायचंय, आंघोळीला जा. ऐकत नाही, सकाळ सकाळ मला जावं लागेल आता. मीच येतो खाली, थांब त्याला घेऊन जा. विराज आणि मी चाललो. मिथी, मिथी कुठे आहे विराज? हा मिथी आली का आपली? मिथी उगली का? मिथी उगली का रानात?
उगली.
चल बरं, कुठे आहे मला दाखव बरं पटकन. चल कुठे आहे, कुठं मिथी उगली दाखव. बघा कसा विराज पळतोय. कुठे आहे रे, मला तर माहित नाही मिथी कुठे आहे. तो पाहिली का? तिकडे येऊ आहे. अय्यो आता बघा मेथी उगली ना आपल्याला खायला विराज. हा अयो कुठे? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अयो किती भारी आली मेथी. हा आ बघा ही मेथी. ए माती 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 जाईन तिकडे, माती नको लावू. तर ही मेथी इतकी दाट टाकली तो का उगायला लागली आता शिक. आणि विराजला खूप आनंद झाला मेथी बघून.
बघा काय केलंय.
हा छानशी मेथी आली एकदम मस्त.
काय केलंय?
तिकडं हा
सिद्धा दातांनी.
दाताळ्यानी वाफे काढायचे. बरं बरं काढू आपण, वाफे काढू. बस चला आता काय मेथी तर उगली, मेथी साईडने वाफे काढायचे, मग नंतर बघू हळूहळू आता माळ वगैरे करू. आणि ह्याच्यात थोडंसं काय झालं, लावाळा बी उगलाय. असं नियोजन होतं का अगोदर थोडं थांबून ही करावा, पण पावसाच्या अभावी म्हणजे अगोदर लावाळा उगल्यामुळं म्हणलं फवारावा थोडा, म्हणजे जळण. पण जाऊन आता नांगरट करू, पुन्हा बघू नंतर. थोडाशी लावाळा पण हाय अजून रानात, ह्या थोडा थोडा लावाळा दिसतोय.
काय झालंय थोडं रान निबार झाल्यामुळं आता ही घेऊ आपलं नांगरून म्हणलं, नंतर मग काय करू नुसती पाळी टाकू पावसात आणि मग पुढचं पिकाला मोकळं होईल, म्हणजे चांगलं पीक येईल. नवीन नवीन माती पहिल्यांदा पीक येत नाही म्हणले, असं म्हणतात लोक माती टाकल्या टाकल्या, पण आता बघू येतंय का नाही. तर म्हणलं चला, त्याच्यामुळेच पेरलं नाही पहिल्यांदा म्हणल्यावर म्हणलं एवढं काय लक्ष दिलं नाही मी यात, की कोणी बी म्हणतं की माती टाकल्या टाकल्या पीक येत नाही, त्याच्यामुळं असं थोडं थोडं उन्हात तापण बी म्हणलं थोडं थोडं. आणि आता ह्याच्यात नांग नांगरट करू आणि पेरून देऊ, पुढं काय येईल ती येईल, येतंय का नाही माहीत नाही आपल्याला बी त्याचा अनुभव, पण चला केल्याशिवाय आता पर्याय नाही, केलंच पाहिजे. अयो पडला वय अरे दादा दाताळा कशाला आणलाय तू?
अरे तिकडून जायचं का?
तू पडायला लागला, दाताळा ठेव आपल्याला लागेल तिथं वाफे काढायला जा. चला आता इकडे काय झालं तर लय काँग्रेस होता बांधाला थोडा काढलाय, हे दोघं थोडा राहिला ह्यो एवढा काँग्रेस काढून घरी जायचंय. ह्या कोपऱ्यात बी थोडे लांडगे आलेत, लांडग्याचे झाडं इथं ते पण काढून मग जाता येईल. मग बाकीकडे नाही जास्त, पण एवढं थोडं आहे एवढं तर काढून घेतो आज आणि घरी जायचंय. मग घरचं बी काम आवरायचंय.
काका आपण इकडून बघून आलो का?
काय बघून आलो आपण?
ते इकडून बघून
हा बघून नाही यायचं, चल उरक जायचंय घरी. आंघोळ केली ना विराज तू आता, आणि चल तू बालवडीत जा, अण्णा बरं जा बालवडीत.
तुम्ही जा,
चल अण्णा चालले आता, चल बरं पटकन.
तुम्ही गेला.
हा हा चल चल दप्तर घ्या, चला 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 आलो. हे जाऊ का युक्त सोडून शेठ? चला मीच येऊन सोडायला गेला असता अण्णा बरं.
अयो, हे लागलाय फुल फुल
चल चल करतो का अण्णा बरं जातो का? अण्णा ते सोडायला जा ना अण्णा बरं, मी येऊ होय, जा ना अण्णा बरं.
नाही तुमच्यावर.
हा नको होय, बरं चल मीच येतो तू सोडायला. विराज काय कोणाबरोबर जात नाही शाळेत, कशी पॅन्ट घातली शर्ट बसला गाडी बॅग. चला
पेट्रोल हाय.
पेट्रोल आहे येताना इन पाय बरं पाय पाय चप्पल घेतली ना, पाय पाय यायचंय दुपारी बालवडीतून, कोण नाही तुला आणायला.
कम पाय पाय.
सकाळ सकाळ एकतर पाऊस यायला लागलाय, तर सकाळ सकाळ दहा वाजताच पाऊस सुरू झालाय आणि जायचं होतं कड्याला. आनंदीला वाफ द्यायची, जरा सर्दी झाली म्हणजे दिदीला छोट्या थोडीशी सर्दी झाली म्हणून जायचं आम्हाला वाफ द्यायला, पण पाऊस सुरू झाला पाऊस पाठीमागं म्हणजे पाऊस सुरू झाला म्हणजे झिमझिमच येतंय. आता ओलं होतो ना असं झालंय. आता दीपाली काय म्हणते बघू. दहा वाजताच आज पूर्ण आभाळ आलंय वर आणि दहा वाजता सुरू झालंय थोडं झिम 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 झिम. पाऊस कसा लांब दिसतोय बघा बघा कसं पांढरं पांढरं का. हा म्हणजे चांगला पाऊस येतोय असं ओलं व्हायसारखा. म्हणजे इथं जरी नसेल तर पुढं आपल्याला जायचंय तिकडं, ते उच उच थोडेसे डोंगर दिसते ना दोन बारकाले, तिकडूनच आम्हाला पलीकडून जावं लागतं असं काढायला. तिकडं पाऊस चाललाय, इथं थोडा कमी पण इथं पण सुरुवात झाली. चला आनंदीला घेऊन जायचंय आज बघा दवाखान्यात. तर काय झालंय थोडी सर्दी झाली झाली म्हणजे नाही का, तर आनंदी मस्तपैकी आता झोपली आहे.
भरगीत कप झालाय.
आणि दीपालीला म्हणतो मी चल, पण बाहेर पाऊस येतोय, पण थोडंसं काय करू आपण माहिती आहे का, ते काय वाफ देऊन घेऊन येऊ.
पाऊस येतो थोडा थोडा. हा, जाऊ पुढे नसेल पावसावर.
हा क्यूट एकदम क्यूट हात इथं छान एकदम.
चल झोपली आता आणि जाऊ आपण.
हम्म.
काय काय करायचंय म्हणते आता, जायचं का आपण?
जाऊ आपण पुढं, पुढं नसेल पाऊस, चला.
पाऊस थोडा थोडा येतोय, पण जर थोडंसं काहीतरी घे ना मग असं तुला बी गार लागले अवघड आहे आणि तिला बी गार.
पण जाऊ दे, पुढं नसेल. हा, मग घेते ना तिला बरोबर. मी घेते, मला कार बांधते अजून.
हां मग घे बरं उरक बरं, जाऊ आपण मग दवाखान्यात.
चला मग, चला बरं. हा.
काय वाप द्यायची आणि एखाद सर्दीचं लय झालं तर औषध आणि टपकन माघारी येऊ.
औषध आणि येऊ माघार लगेच.
हां हा व्यवस्थित बस.
वा. का हा, मला दीदी बघू दे कशी येते.
हां बसले ना? हा नीट बस फक्त.
हाय हाय.
चल हा येतो लवकरच जाऊन येतो.
हा.
चला आता चाललो घरी. आता विराज बालवडीत गेलाय आणि दीपा मी आणि दिदी आलतो दवाखान्यात काढायला.
कड्याला.
दवाखान्यात म्हणजे कसं काय करायचं होतं आपल्याला, हा वाफ द्यायची होती दिदीला.
वा वाफ द्यायची होती तिला.
थोडीशी सर्दी वाटली आम्हाला, मग आलो होतो आम्ही दवाखान्यात.
हा, थोडीशी घरघर करायला लागली, त्याच्यामुळे मग आम्ही म्हणलो तिला वापस घेऊन घ्यावा, म्हणून आलो कड्याला.
हा
लहान लेकरं असल्यावर काम नाही होत, काही नाही होत, लय अवघड आहे नाही का.
हा
काल दिवस गेला तिकडं, आज गेला इकडं, सगळं ते हेच होतंय.
हा हा
आणि लेकरांना आणणं बी लय महत्वाचं आहे, कारण दुखणं थोडं जरी राखलं ना तरी जास्त होतं.
चालूच आहे रोज. हा
त्याच्यामुळं मग पटकन आम्ही आपलं वाप घेऊन आणू दिदीला.
बरोबर. आता इथून पुढे थोडं जवळच आपलं आता घरच येईल, शाळा येईल पहिल्यांदी, नंतर घर येईल.
शाळा येईन मग घर.
पण असं वातावरण आहे गावाकडं आमच्या, कसं आहे म्हणजे हिरवगार.
हिरवगार आपल्याकडेच नाही, आता सगळीकडेच राहतं.
हा नाही हा सगळीकडेच राहतोय.
त्या दिवसात पावसाळा आहे ना आता. हा. कोण?
आता झालं काय बरं का, आता आम्ही आलो काड्याहून दवाखान्यातून आणि विराज आलीत बालवाडीतून आणि लागले रडायला मोठ्या मोठ्याने. कुठं कुठं दप्तर फेकलं तो? हा दप्तर फेकायची काय गरज आहे का? आम्ही इथं घरी नव्हतो आणि विराज आला बालवाडीतून आणि कशाच काय दप्तर फेकतोय, हे करतोय, रडतोय, डोळ्याला पाणी. आणि आम्हाला फोन आला रडतोय म्हणून की आम्ही इथंच आलतो. लगेच इथं आलो, मग रडले डोळे पुशिले, मस्तपैकी थोडा नादी लावला, मग आता रडायचा राहिला. रडायला काय होतं तुला? बालवाडीत गेले की रडतोय. हा दीदीचं बघ बरं, दीदी कशी रडत नाही, काय नाही काय नाही. हम्म? आता बारा वाजले दुपारचे. जाऊ नका आष्टीला. आणि खायचं काय मग? गुटू गुटू वडापाव खावटतो मग. हा चल जाऊ दे बा मग मी आष्टीला आता.
हा, हे कसं कशाचं औषध आहे दास पप्पा?
कोणतं औषध
हे हे कायच आहे?
लिहिलेलं आहे ना.
हे बघ ना काय आहे?
चला आता आवरलंय, आता चाललो आष्टीला. काय झालंय आता सगळं आवरलंय. विराज पण आलाय बालवडीतून आणि दीपाला दवाखान्यात म्हणजे दीपानं आम्ही पोरीला घेऊन दवाखान्यातून आलो. आता चाललो आष्टीला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.